महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे अनेक मंडळांनी विविध उपक्रमाचे आयोजन केले आहे सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते शिवजन्मोत्सवानिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसेच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे शिवभोजनाचे आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आले शिवजयंतीच्या सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात शहरातील हॉटेल बंद असतात मिरवणूक पाहण्यासाठी साठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला तालीम वर्षांपासून सुरू आहे सुरुवातीस पाच हजार सात हजार नंतर अकरा हजार पंधरा हजार एकवीस हजार एकवीस हजार शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला या उपक्रमाचे संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक झालं आहे मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची जेवणाची होणारी आभा लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे महिला तसेच लहान बालकांसाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली आहे एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथे बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा यावर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमीचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली कुशल संघटक संकेत भाऊ पिसे अमोल राजे भोसले अनिकेत दादा पिसे व थोरला मंगळवेडा तालीमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार आहे शिवभोजन कार्यक्रमाचे उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शिवपूजन करून करण्यात येईल या प्रसंगी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले पोलीस उपायुक्त विजय कबाडे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत अक्कलकोट अन्नक्षेत्र मंडळाचे जन्मंजय राजे भोसले बिपिनभाई पटेल राजाभाऊ सरवदे महेशजी गादेकर दास शोळके शहाजी पवार नरेंद्र काळे चेतन नरोटे यांच्यासह शहरातील मान्यवर तसेच अधिकारी यांच्या उपस्थितीत हो यावर्षी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापुरात अत्यंत उत्साहात साजरी होत असताना एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक सोलापूर शहरामध्ये होत असताना त्या मिरवणुकीमध्ये कुर्ला मंगळ तालीम मंडळाच्या वतीनं आपण यावर्षी सहाव्यांदा शिवभोजनाचा उपक्रम हाती घेतलेला आहे सलग सहा वर्ष झाला आपण सातत्यानं हा कार्यक्रम सोलापूर शहरामध्ये राबवतो हो। या कार्यक्रमामध्ये आपण जे शुभक्त ग्रामीण भागातून सोलापूर शहरामध्ये मिरवणूक बघण्याकरता येत असतात ज्या लोकांच्या पोलीस बंदोबस्तात जे पोलीस बांधव असतात या मिरवणुकीच्या संरक्षणासाठी अशा पोलीस बांधवांसाठी या शुभक्तांसाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे खऱ्या अर्थानं थोरामगाड तालीम मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम करत असताना मी माझं भाग्य समजतो की इतकं मोठं कार्य कार्य आपल्या मंडळाच्या माध्यमातून होतं आहे आणि पंचवीस हजारपेक्षा जास्त शिवभक्तांना टेबल खुर्चीवरचं आपण शुभोजन देतो त्या शिवभोजनामध्ये आपण कुठेही वाटप करत नाही तर टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीने आपण पाहुण्यांना जीव घालतो अशा भावनेतून आपण हा कार्यक्रम साजरा करत असताना संपूर्ण जेवण त्यामध्ये असणार आहे पुरी भाजी सुक्की भाजी भात आणि मसाला भात आणि शिरा असं संपूर्ण जेवण आपण या शुभक्तांसाठी त्या दिवशी उपलब्ध केलेलं आहे मी जास्तीत जास्त शुभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि शहरवासियांना त्या कार्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा जेणेकरून आपण येऊन आपल्या अधून चार शुभक्तांना जर जीव वाढू शकलात तर मला खरंच आनंद वाटेल मी हे कार्यम करण्याकरता ज्या ज्या लोकांनी मदत केली जे जे मंडळाचे आमचे पदाधिकारी आहेत ते अहोरात्र माया पाठीमागं उभं राहतात म्हणून एवढा मोठा कार्यम करणं शक्य आहे मी या कामात असलेल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांनी शिवभोजनासाठी उपस्थित राहावं असं वान करतो स्वतंत्र व्यवस्था महिलांसाठी केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला माहीत आहे एवढं पंचवीस हजार लोकांचं जेवण जे बनणार आहे हे शंभर टक्के महिलांशिवाय बनणार नाही तर या सगळ्या दोनशे पेक्षा जास्त महिला त्या शिवभोजन तयार करण्यासाठी काम करणार आहेत आणि चार साडेचारशे वाढण्यासाठी कार्यकर्ते काम करणार आहेत म्हणजे असं हे पंचवीस हजारांचं जेवण वाढण्याकरता तयार करण्याकरता आणि शेवटपर्यंत तो कायम करण्याकरता पाचशेपेक्षा पेक्षा जास्त स्वयंसेवक काम करतात याचा मला खूप आनंद आहे